राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे हे शरद पवारांची साथ सोडून आता भाजपमध्ये दाखल होणार आहेत. स्वतः एकनाथ खडसेंनी काल ही माहिती दिली. येत्या 15 दिवसात दिल्लीमध्ये भाजपच्या पक्षश्रेष्ठींच्या उपस्थितीमध्ये आपला प्रवेश सोहळा होणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. या साऱ्या घडामोडीनंतर राज्यभरात एकच चर्चा आहे आणि ती म्हणजे भाजपने आत्ताच एकनाथ खडसेंना आयात का केलं? शरद पवारांनी आमदारकी दिलेली असताना एकनाथ खडसेंनी त्यांची साथ का सोडली, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. आणि याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आज आपण लोकमतच्या रिजनल डायरी या विशेष कार्यक्रमात भेटणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.comमध्ये. मी प्रशांत भदाने. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यात एक मोठी राजकीय घडामोड घडली आणि ही घडामोड म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे हे आता लवकरच राष्ट्रवादीला रामराम ठोकणार आहेत, शरद पवारांना अखेरचा जय महाराष्ट्र करणार आहेत आणि ते भाजपमध्ये दाखल होणार आहेत. एकनाथ खडसेंनी आत्ताच भाजपमध्ये जाणं पसंत का केलं या प्रश्नाचं जर आपण उत्तर शोधायचा प्रयत्न केला तर सगळ्यात आधी मला ही बाब सांगावीशी वाटते की ऑक्टोबर 2020मध्ये ज्यावेळेस एकनाथ खडसेंनी भाजपला रामराम ठोकला होता, पक्षांतर्गत कुरघोड्यांना कंटाळून त्यांनी भाजपला रामराम ठोकला होता आणि ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये दाखल झालेले होते. परंतु हा प्रवेश झाल्यानंतर जो 2 ते 2.5 वर्षांचा काळ गेला, या काळात एकनाथ खडसे हे खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीमध्ये रमलेच नव्हते हे आपल्याला दिसून आलं. किंबहुना जळगाव जिल्ह्यातील स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एकनाथ खडसेंना ॲडजस्ट करून घेतलेलं नव्हतं असंच म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष धोरणं निश्चिती करण्यासाठीच्या बैठका असू देत, मेळावे असू देत, त्या ठिकाणी कायमच एकनाथ खडसे हे एकाकी पडल्याचं दिसून आलं. राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांचा एक गट कायमच खडसेंपासून अंतर राखून होता. त्यामध्ये मग गुलाबराव देवकर असतील, माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील असतील आणि इतर कार्यकर्ते असतील, यांनी कायमच खडसेंना लांब ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि खडसेंनी देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला तरी ते या नेत्यांचा फार जवळ जाण्याचा खडसेंनी प्रयत्न केला असंही दिसून आलं नाही. एकनाथ खडसे फार क्वचितच राष्ट्रवादीच्या जिल्हा कार्यालयात जात होते. मग ते राष्ट्रवादीची बैठक असेल, एखादा मेळावा असेल, त्या ठिकाणी फार थोड्या काळासाठी खडसे जायचे, परंतु नंतर एकनाथ खडसे स्वतःहून कधी पक्ष कार्यालयात गेल्याचं त्या ठिकाणी दिसून आलं नाही. आणि एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतरही आपलं वेगळेपण टिकून ठेवण्यात मात्र त्यांना यश आलं होतं. शरद पवारांनीच उत्तर महाराष्ट्रात राष्ट्रवादीचं पक्ष संघटन वाढावं म्हणून खडसेंना भाजपमधून आयात केलेलं होतं आणि पवार साहेबांचा आदेश असल्यामुळे स्थानिक नेते खडसेंच्या बाबतीमध्ये फार काही तक्रारी करायला पुढे येत नव्हते. खडसे ज्या काही पक्षाच्या ध्येयधोरणांसंदर्भातली बैठक असेल किंवा इतर काही निर्णय घ्यायचा असेल तर जिल्हा कार्यालयाऐवजी त्यांच्या घरातच बैठका घेत होते. या जळगावच्या स्थानिक नेत्यांना देखील खडसेंच्या घरी जावं लागत होतं. ही देखील त्यांच्या मनामध्ये कायमच एक तक्रारी वजा सूर त्यांचा असायचा, पण ते जाहीररित्या एकनाथ खडसेंच्या विरोधात बोलू पावत नव्हते. असं सारं इतिहास असताना आता एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. भाजपनेही त्यांना आत्ताच हिरवा कंदील का दिला हा देखील प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आहे. भाजपने एकनाथ खडसेंना आयात का केलं याचं जर आपण विश्लेषण करायचं झालं तर आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला देशभरात प्रत्येक मतदारसंघातली जागा ही महत्त्वाची आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा विचार केला तर गेल्या विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये भाजपने जी आपल्या पक्ष संघटनेमध्ये फेरबदल केलेले होते त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे असतील, विनोद तावडे असतील, पंकजा मुंडे असतील अशा नेत्यांना तिकीटं नाकारलेली होती आणि त्यामुळे आपसुकच OBC नेत्यांवर अन्याय केल्याची एक भावना कार्यकर्त्यांमध्ये आणि भाजपच्या नेत्यांमध्ये होती. गेल्या अनेक वर्षांपासून हा सुप्त संघर्ष भाजपमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. पंकजा मुंडेंनी वेळोवेळी ही जाहीर सभा असतील, बैठका असतील त्यामध्ये आपली भावना बोलून दाखवलेली होती. नंतरच्या काळात मात्र भाजपला आपली चूक उमगली आणि मग भाजपने परत एकदा OBC नेत्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला. मग ज्या ज्या पद्धतीने निर्णय घेतले गेले त्यावरून एकच असा निष्कर्ष लावता येऊ शकतो की भाजपने OBC नेत्यांना गोंजारण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. मग पक्ष संघटनेमध्ये चंद्रशेखर बावनकुळेंना थेट प्रदेशाध्यक्ष पद देण्यात आलं, विनोद तावडेंना राष्ट्रीय कार्यकारिणीत घेण्यात आलं. आता तिकिटांची अदलाबदल असेल किंवा मग काही पक्षांतर्गत मोठे निर्णय असतील त्यामध्ये विनोद तावडेंचा शब्द हा प्रमाण मानला जातो. आत्ताच लोकसभा निवडणुकीमध्ये जी काही तिकीटं वाटण्यात आली त्याच्यामध्ये विनोद तावडेंचा शब्द किती प्रमाण आहे याची प्रचिती संपूर्ण महाराष्ट्राला आलेली आहे. आणि हे करत असतानाच आता भाजपने पुन्हा एकदा पंकजा मुंडेंना त्यांच्या बहिणीऐवजी तिकीट दिलं, त्यांना आता पुढे केलेलं आहे. अशातच उत्तर महाराष्ट्रामध्ये एक OBC नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते एकनाथ खडसे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये होते, त्यांना भाजपने हिरवा कंदील दिला. भाजपमध्ये आता एकनाथ खडसेंचा लवकरच प्रवेश होईल हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे कुठंतरी भाजपने एकनाथ खडसेंना आपल्या पक्षात पुन्हा घेण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्यामागे OBC card खेळलेला आहे हे जवळजवळ आता स्पष्ट झालेलं आहे. त्याचप्रमाणे गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो संघर्ष उभा राहिलेला आहे त्यामुळे भाजपच्या विरोधात मराठा समाज गेलेला आहे हे जवळपास आता स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळेच एकनाथ खडसेंना भाजपमध्ये घेऊन ओबीसी नेत्यांना कुठंतरी ओबीसी नेत्यांना आणि ओबीसी कार्यकर्त्यांना खुश करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं दिसून येतंय. एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस असतील, गिरीश महाजन असतील, यांच्यात जरी मोठ्या प्रमाणावर हाडवैर असलं परंतु पक्षांतर्गत धुसफूसपेक्षा या ठिकाणी भाजपने आगामी काळातल्या विजयाचं गणित जुळून घेतल्याचं या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. म्हणजेच एकनाथ खडसेंच्या माध्यमातून भाजपला आता येणारी लोकसभा आणि त्यानंतर सलग येणारी विधानसभा निवडणूक असेल यामध्ये ओबीसी समाजाला एकत्र करण्याचा भाजपचा प्रयत्न यामध्ये दिसून येत आहे. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकनाथ खडसेंनी भाजप सोडल्यानंतर गिरीश महाजनांच्या नेतृत्वाची कसोटी होती. गिरीश महाजनांनी अनेक फेरबदल करत आपलं नेतृत्व सिद्ध केलं, परंतु आता भाजप ताकही फुंकून पितंय. त्यामुळे गिरीश महाजनांना देखील एक प्रकारे व्यसन घालण्यासाठी एकनाथ खडसेंच्या माध्यमातून जिल्ह्यात एक सक्षम नेता पुढे करता येऊ शकतो ही देखील भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांची इच्छा असावी आणि त्यामुळेच गिरीश महाजनांना कुठेतरी व्यसन घालण्यासाठी एकनाथ खडसेंना हे बळ दिलं जात असावं असंही बोललं जात आहे. एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशामुळे जळगाव जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात अनेक समीकरणं मोठ्या प्रमाणावर बदललेली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपने एकनाथ खडसेंच्या स्नुषा रक्षा खडसेंना उमेदवारी दिलेली आहे. तसं पाहायला गेलं तर जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे. रावेर मतदारसंघातही भाजपचं संघटन अतिशय चांगलं आहे. रक्षा खडसेंचा विजय हा सहज मानला जात होता, परंतु गेल्या 2 टर्मपासून रक्षा खडसे या ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत, परंतु विकास कामं आणि पक्षांतर्गत काही धुसफूसमुळे रक्षा खडसेंच्या विरोधात स्थानिक पदाधिकाऱ्यांची नाराजी होती. ही नाराजी देखील मोठ्या प्रमाणात वाढत जात होती. अशा परिस्थितीमध्ये रक्षा खडसेंच्या उमेदवारीला कुठंतरी धोका होता, म्हणून एकनाथ खडसेंनी आपल्या दिल्लीतील नेत्यांचं जे कनेक्शन आहे हे कनेक्शन वापरलं आणि तिथंच कुठंतरी एकनाथ खडसेंसंदर्भात विचार झाल्याचं दिसून येतंय. आणि एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशामुळे रक्षा खडसेंच्या उमेदवारीला जो विरोध आहे तो कुठंतरी कमी होणार आहे. त्याप्रमाणे भाजपचं जे विजयाचं मार्जिन कमी होण्याची चिन्ह राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जात होती, तर ते मार्जिन देखील आता कायम राहील अशी शक्यता आहे. कारण रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये लेवा समाज हा मोठ्या प्रमाणावर आहे. मराठा समाजातील काही नेतेही एकनाथ खडसेंना मानतात, त्यामुळे एकनाथ खडसेंचा शब्द त्या ठिकाणी प्रमाण मानला जातो. म्हणून रावेर लोकसभा मतदारसंघात आता रक्षा खडसेंना कुठल्याही प्रकारचा धोका नसेल. राष्ट्रवादी काँग्रेसमधून ते भाजपमध्ये येणार असल्याने ते उघडपणे आता रक्षा खडसेंचा प्रचार करतील, किंबहुना भाजपचा विजयाचा जो दावा आहे तो अधिक आता घट्ट होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. एकनाथ खडसे हे भाजपमध्ये येणार असल्याने त्यांचे जे राजकीय विरोधक मानले जातात गिरीश महाजन आणि चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण हे आता नेमकं खडसेंसोबत कसं जुळवून घेतील हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण एकनाथ खडसेंनी भाजप सोडल्यानंतर गिरीश महाजन आणि मंगेश चव्हाण यांनी एकनाथ खडसेंना कचाट्यात पकडण्याची एकही संधी सोडली नव्हती. किंबहुना ते अतिशय टोकाची आणि विखारी टीका एकनाथ खडसेंवर करत होते. एकनाथ खडसेंनी स्वतः आता 15 दिवसामध्ये आपण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर गिरीश महाजनांची जी प्रतिक्रिया समोर आली ती देखील अत्यंत बोलकी होती. एकनाथ खडसे म्हणजे विझलेला दिवा आहे आणि त्याच्याविषयी तुम्ही एवढं का बोलतात असा उपरोधिक प्रश्न गिरीश महाजनांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना विचारलेला होता. त्यामुळे गिरीश महाजन एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशामुळे हे नाराज असल्याचं तरी आता स्पष्टपणे दिसतंय. त्याचप्रमाणे मंगेश चव्हाणांची देखील प्रतिक्रिया त्याच पद्धतीने आली. एकनाथ खडसेंचे मुक्ताईनगरमधले विरोधक चंद्रकांत पाटील असतील, त्यांनी देखील एकनाथ खडसेंबद्दल प्रतिक्रिया देताना खोचक असं विधान केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकनाथ खडसे आल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण 48 जागांवर विजय होईल असा उपरोधिक टोला त्यांनी लगावलेला होता. त्यामुळे एकनाथ खडसे देखील या नेत्यांसोबत कसं जुळून घेतात हे पाहणं आगामी काळात खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.